देशभरातील काँग्रेस कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीनं नागपूर या ठिकाणी Dighori येथे भारत जोडो मैदानावरती है तैयार हम या महारॅलीला रवाना झालेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आमचे विभागीय संपादक निलेशजी पिंजरकर. निलेश, काय अधिकच्या अपडेट आहेत तुमच्याकडे?
आज नागपूर या ठिकाणी Dighori येथे भारत जोडो मैदानावर हाय तय्यार हम हे काँग्रेसची एक महारॅली होणार आहे. त्या महारॅलीसाठी वर्धा जिल्ह्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते आज आपण बघू शकतो आपल्या मागे विरूळ या ठिकाणी कार्यकर्ते आहे आणि आता काही क्षणात हे या ठिकाणून रॅलीसाठी निघणार आहेत. त्यातच आपल्यासोबत काँग्रेसचे नेते आहेत डॉक्टर शैलेशजी अग्रवाल साहेब. साहेब, अशी काय तयारी आहे आणि कार्यकर्त्यांचा किती प्रमाणात याला प्रतिसाद आहे?
नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा है तय्यार हम तसाच प्रतिसाद आहे या रॅलीला. मोठ्या प्रमाणात वर्धा जिल्ह्यातून, चंद्रपूर जिल्ह्यातून, यवतमाळ जिल्ह्यातून, सर्व जिल्ह्यांमधून लोक येत आहेत आणि आम्हाला वर्धा जिल्ह्याच्या मोबिलायझेशनची जबाबदारी दिलेली आहे. या ठिकाणाहून स्वयंस्फूर्तपणे ज्यांच्या ज्यांच्याकडे गाड्या घोड्या आहेत ते स्वतः कार्यकर्ते गेलेले आहेत. जिथून जिथून पब्लिक ट्रान्सपोर्ट उपलब्ध आहे तिथून कार्यकर्ते गेलेले आहेत. काही कार्यकर्त्यांना ज्यांच्याकडे साधनं नाही, संसाधनं नाही, खेड्यापाड्यावरून पब्लिक ट्रान्सपोर्टेशन नागपूरसाठी दूर आहे, त्या ठिकाणी आम्ही नेत्यांनी बसेसची अरेंजमेंट केलेली आहे आणि या मोबिलायझेशनची जबाबदारी जिल्हाध्यक्ष झाले आमचे आर्वी मतदारसंघाचे माजी आमदार अमर काळे झालेत, वर्धा विधानसभाचे नेते आमचे शेखर शेंडे झालेत आणि देवळी पुलगावचे आमचे नेते आमचे आमदार रणजित कांबळे साहेब झाले. यांना मोबिलायझेशनची जबाबदारी देण्यात आली आहे आणि सगळे नेते आपापल्या मतदारसंघातून आणि वर्धा जिल्ह्यातून, संपूर्ण जिल्ह्यातून शेवटला कार्यकर्ता जोपर्यंत रॅलीला जात नाही इथून चढून तोपर्यंत त्याच्या शेवटी सगळ्यांना पाठवून नंतर आम्ही सुद्धा रॅलीत सहभागी होणार आहोत.
नक्कीच सर्वात मोठा प्रतिसाद या महारॅलीला दिसते आहे आणि वर्धा जिल्ह्यातूनच नाही तर विदर्भातून प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी कार्यकर्ते आता भारत जोडो या मैदानावर पोहोचणार आहेत. तर आपण त्या ठिकाणीही थेट जाऊया आणि कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य जनतेत मात्र परिवर्तनाची लाट दिसते आहे. विभागीय संपादक स्टार महाराष्ट्र निलेश पिंजरकर, वर्धा, विरुळ.
एकूणच धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भात तुमच्याकडून वेळोवेळी अधिकच्या अपडेट घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.